नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मला खात्री आहे की या विषयाचं शीर्षक बघितल्यानंतर तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की चला भाऊ आज परत पवार साहेबांवर घसरला. तर बिलकुल नाही, बिलकुल नाही. मी शरद पवारांविषयी या व्हिडिओमध्ये फारसं बोलणार नाही, पण या विषयाचा सगळाच्या सगळा संदर्भ हा खुद्द शरद पवार यांच्यासाठीच आहे, पवार कुटुंबीयांसाठी आहे आणि त्यांचा जो कौटुंबिक पक्ष आहे राष्ट्रवादी, या पक्षाचा संदर्भ या व्हिडिओला आहे आणि म्हणूनच शीर्षकामध्ये यानंतरचा नंबर पवार साहेबांचा असं शीर्षक दिलेलं आहे. पण विषय आहे तो महाविकास आघाडी आणि शिवसेनेचे प्रवक्ते नेते संजय राऊत हाच विषय आहे. किंबहुना संजय राऊत हा सुद्धा विषय नाही आहे. विषय आहे तो संजय राऊत यांनी जी शिवसेना भवनामध्ये ऐतिहासिक पत्रकार परिषद घेतली, ज्यामध्ये पहिल्यांदाच पत्रकारांना एकही प्रश्न विचारू देण्यात आला नाही, त्या ऐतिहासिक पत्रकार परिषदेचाच विषय मी पुढे खेचून आणतोय. अनेकदा मित्रांनो एक गोष्ट असते की घटना एकच घडते, पण तिचे इतके पैलू असतात की ते सगळे पैलू जर आपण तपासले नाहीत, समजून घेतले नाहीत, तर मग त्या घटनेची व्याप्ती आपल्याला लक्षात येत नाही. आपल्यासमोर जे मांडलं जातं तेवढंच स्वीकारून आपण गप्प बसलो तर त्या विषयाची, त्या घटनेची व्याप्ती आपल्याला कळत नाही. आणि म्हणून वेगवेगळे जे पैलू जसजसे दिसतील, सुचतील आणि समजतील तसतसे ते पैलू मांडणं आवश्यक असतं. मी एकदा दोनदा मुद्दाम कुठे कुठे सांगितलेलं आहे की इंदिरा गांधी गोळीबारात ठार एका एका वाक्यामध्ये बातमी संपून जाते, कारण घटना काय, इंदिरा गांधींना अतिरेक्यांनी किंवा त्यांच्या अंगरक्षकांनी गोळ्या झाडल्या होत्या आणि त्यामध्ये त्यांचं निधन झालं, ही वस्तुस्थिती आहे. पण तरीही 1 ते 1.5 महिना वेगवेगळ्या पैलूमधून ती बातमी उलगडत राहिली होती. आणि तशीच संजय राऊत यांनी जे एक माहोल तयार केला आपल्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने, त्यामध्ये त्यांच्यावर जे ईडीच्या तपासाचे ढग घोंगावत आहेत त्यातून आपली कातडी बचावण्यासाठी संजय राऊत यांनी ते पत्रकार परिषदेचं एवढं मोठं नाट्य घडवलं, ज्यामध्ये आशय काही नव्हता, तथ्य काही नव्हतं. आणि म्हणूनच आता त्या गोष्टीला जवळजवळ आठवडा लोटत आला तरी पुढे कुठलीही कुठची कारवाई झालेली नाही, कुठलीही कारवाई झालेली नाही.
कुठली हालचाल? हा संजय राऊत रोजच्या रोज सांगतायत, बाप लेक तुरुंगात जातील, 3.5 लोक आत जातील, या कोठडीच्या पलीकडच्या कोठडीत किती लोक कोंबले जातील, हे नुसते होणार होणार असं सांगतायत. पण होणार असं सांगून आठवडा लोटला तरी काही होत नाही. आणि यापूर्वी गेली वर्ष दीड वर्ष संजय राऊत असंच होणार होणार होणार, फक्त ते तारखा सांगत नाहीत, ते तारखा सांगत नाहीत. आणि नारायण राणे आणि चंद्रकांतदादा पाटील तारीख सांगतात, म्हणून तारीख पे तारीख म्हणून राणे पाटलांची टिंगल होते. पण वर्ष दीड वर्ष आपण बघितलं तर संजय राऊत पण असेच तारखा देत आहेत, हवाले देत आहेत. पुढे काय झालं? संजय राऊत यांनी सांगितलेली एक तरी कारवाई यशस्वी झाली का? नाही झाली. कुठलीही कारवाई झाली नाही. नुसते पोकळ आरोप. किंवा याही आरोपातून कोणाचाही बाल बाका होणार नाही. म्हणून तर तो किरीट सोमय्या ठामपणे सांगतो, या करा तपास, मी आत बसायला तयार आहे. त्यांनी उलटा कांगावा केलेला नाही. सूडबुद्धीने वागू नका हे संजय राऊत बोलतात. पण इतक्या धमक्या संजय राऊतनी दिल्या तरी किरीट सोमय्याने कुठेही सूडबुद्धीने कारवाई करू नका असं म्हटलेलं नाही. लक्षात घ्या, तुम्ही जी काय कायदेशीर कारवाई असेल ते करा, त्याला सूडबुद्धीने केलेली कारवाई असं किरीट सोमय्या चुकूनही म्हणत नाही. पण कारवाई होण्याच्या भीतीने संजय राऊत रोजच्या रोज सूडबुद्धीचा टाहो फोडतात. इथे फरक तुम्हाला कळू शकतो, इथे फरक तुम्हाला कळू शकतो. आणि म्हणून आपण म्हणू चोराच्या मनात चांदणं, तसं आपण ज्या काही चुका, गफलती किंवा गैरकारभार केलेले आहेत त्याच्या भीतीने संजय राऊत यांना पछाडलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्याकडे बघण्यापेक्षा इतरांकडेही बघा असं सांगताना संजय राऊत यांनी 19 बंगल्याचं प्रकरण अकारण काढलं. 19 बंगल्याचं प्रकरण हे किरीट सोमय्या यांनी खूप आधी काढलेलं आहे, काही महिने गेलेत. तो विषय आत्ता काढायची गरज नव्हती, पण संजय राऊत यांनी का काढला? तर आपण एकाकी पडलोय असा जो आरोप होतो तो त्यांना खोडून काढायचा होता. शिवसेनेमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये संजय राऊत एकटे पडलेत असे जी भाजपकडून टीका चालली होती, टिंगल चालली होती, तिला उत्तर देण्यासाठी संजय राऊत यांनी यशस्वीरित्या आपल्या सगळ्या लपेट्यामध्ये शिवसेनेला ओढलेलं आहे आणि ठाकरे कुटुंबाला ओढलेलं आहे. कारण ते 19 प्लॉटचा विषय आला की त्यामध्ये आपोआप रश्मी ताई ठाकरे आल्या, त्यांच्याबरोबर रवींद्र वायकर आणि त्यांच्या पत्नी मनीषा वायकर आल्या, आपोआपच शिवसेना ओढली गेली. पण गंमत लक्षात घ्या, हा सगळा प्रकार झाल्यानंतर त्यांचं समर्थन करायला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कोणीही नेते हिरिरीने पुढे आले नाहीत. जाता जाता हा आगे बढो हम पीछे है एवढंही म्हणायला कोणी पुढे आलेलं नाही. शरद पवारांनी छान म्हटलं, चांगलं म्हटलं, मानलं म्हटलं, पण केलं काय? शरद पवार ज्या गतीने, ज्या वेगाने अनिल देशमुख यांचा बचाव करायला दिल्लीत पत्रकार परिषद घेण्यापर्यंत पुढे सरसावले होते, तसं एक पाऊल, किंचित एक पाऊल, एक इंच शरद पवार पुढे आलेत का? तुम्हाला आठवत असेल तर ज्यावेळेला परमबीर सिंग यांनी पत्र लिहिलं, आरोप केले आणि सुप्रीम कोर्टात धाव घेतली, त्यानंतर अनिल देशमुख हे मुळात वाझेला कधी भेटलेच नाहीत आणि जे काय आरोप केले जातात त्यावेळेला तर अनिल देशमुख कोरोना झाल्यामुळे क्वारंटाईनमध्ये होते. इतका टोकाचा बचाव मांडत पवार साहेबांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली होती. लागोपाठ 2 दिवस पत्रकार परिषद घेतली होती. अनिल देशमुख यांच्यावर CBI किंवा ED यांची वक्रदृष्टी वळणार आणि अनिल देशमुख यांना राजीनामा द्यायची पाळी येणार असं नुसतं दिसायला लागलं तरी पवार साहेबांनी 2 पत्रकार परिषदा घेतल्या होत्या. आणि जस्ट आदल्या दिवशी मुंबईमध्ये सचिन वाझेला अटक झाल्यानंतर हाच विषय कोणी पत्रकारांनी पवारांना विचारलं किंवा असं असं वाझेला अटक झाले तर असल्या छोट्या विषयावर, छोट्या व्यक्तीबद्दल मी बोलत नाही म्हणून पवार साहेबांनी अंग झटकून टाकलेलं होतं. पण वाझे, परमवीर आणि अनिल देशमुख अशी लिंक लागताना दिसल्यानंतर 24 तासात पवार साहेबांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली होती. दिल्लीत पत्रकार परिषद घेतली होती आणि लागोपाठ 2 दिवस पत्रकार परिषद घेतली होती. त्यानंतर मौन पाळलं, पण पत्रकार परिषदा 2 घेतल्या. एक त्यांना अर्धवट सोडायला लागली. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा की आज संजय राऊत ज्या पद्धतीत गडबडलेले आहेत, हिंदीत बोखलाय, गडबडून गेलेत, डेस्परेट झालेत, त्यानंतर त्यांच्या बचावासाठी शरद पवारांनी एक शब्द उच्चारलेला नाही. कदाचित संजय राऊत यांचे जन्म कमी पडले असतील, कारण संजय राऊत यांच्याच भाषेत शरद पवार समजायला 100 जन्म घ्यावे लागतात, त्यांचे 2-4 जन्म संजय राऊत यांचे कमी झाले असतील. त्यामुळे अडचणीच्या वेळेला पवारसाहेब मदत करतात की नाही हे समजण्यासाठीचा जो जन्म आवश्यक आहे तो संजय राऊत यांनी घेतलेला नसेल.
त्यामुळे कदाचित अशा अडचणीत ते सापडल्यानंतर पवार मदतीला आलेले नाहीत आणि संजय राऊत यांची अपेक्षा असेल की आज ना उद्या येतील, पण अजून त्यांची पत्रकार परिषद संपून पाचव्या दिवशी मी बोलतोय तोपर्यंत शरद पवारांनी या विषयात मौन धारण केलेलं आहे. ते चकार शब्द बोललेले नाही, चकार शब्द बोललेले नाही. पण तेच पवार अनिल देशमुख यांच्या पाठीशी मात्र हिरिरीने उभे राहिले होते. पण ते प्रकरण अंगावर उलटल्यानंतर देखील त्यांनी दीर्घकाळ मौन पाळलं. पार नागपूरला अनिल देशमुख यांच्या मतदारसंघात जाण्याची वेळ आली तोपर्यंत पवार साहेबांनी मौन पाळलं होतं. मग तिथे एकदा उपचार ज्याला म्हणतात तसं अनिल देशमुख यांचा एक एक दिवस मोजला जाईल, परतफेड वगैरे वगैरे बोलले पवार साहेब. पण अदरवाईज त्यांनी अनिल देशमुख हा विषय किंवा ते पान आपल्या पुस्तकातून फाडून टाकलेलं आहे. संजय राऊत यांची परिस्थिती तशीच होताना दिसते. पवारसाहेब म्हणजे अमुक, पवारसाहेब म्हणजे अमुक, म्हणजे पवारसाहेबांबद्दल कोणीही काही बोललं तर राष्ट्रवादी काँग्रेसमधून प्रतिक्रिया येण्याच्या आधी संजय राऊत हिरिरीने प्रतिक्रिया देत होते. आठवतं ना तुम्हाला? म्हणजे पवारसाहेबांनी देखील नाराजी व्यक्त करण्याच्या आधी पवारांचा बचाव मांडायला संजय राऊत पुढे येत होते. पण आज चहूकडून संजय राऊत कोंडीत सापडलेत, घेरले गेलेत, तेव्हा मात्र पवार साहेबांनी संजय राऊत यांच्यासाठी एक चकार शब्द उच्चारलेला नाही, चकार शब्द उच्चारलेला नाही. किंबहुना संजय राऊत अडचणीत आल्यानंतर शिवसेनेतून सुद्धा त्यांचा उघडपणे बचाव करायला कोणीही वरिष्ठ नेता शिवसेनेचा पुढे आलेला नव्हता. त्यामुळे अखेरीस अकेले नहीं डूबेंगे सनम, तुमको साथ लेकर डूबेंगे या कुणा शायराच्या ओळीप्रमाणे संजय राऊत यांनी सेना भवनातच पत्रकार परिषद घेण्याची भाषा केली आणि त्यात कोणीही ठाकरे उपलब्ध नव्हता. तेव्हा मग कोणाकोणा नेत्यांना गोळा करून ती पत्रकार परिषद उरकण्यात आली आणि त्यामध्ये अतिशय तल्लख बुद्धीने किंवा चाणाक्षपणे संजय राऊत यांनी ठाकरे कुटुंबाला आपल्या आरोपाच्या लपेट्यात ओढून घेतलं. त्यातून मग किरीट सोमय्या हे कोरलाईत जाणं ते ठीक आहे, गोमूत्र वगैरे शिंपडून ते ग्रामपंचायतीचं हे करण्याचं नाटक ती सुद्धा एक इव्हेंट असते. अशा गोमूत्राने काही पवित्र होत नाही, अशा गोमूत्राने काहीही पवित्र होत नाही, शुद्ध होत नाही, हे छगन भुजबळच सांगतील. कारण असं गोमूत्र शिंपडून आपलं हिंदुत्व सिद्ध करणारे 91 सालचे छगन भुजबळ 91 सालचे छगन भुजबळ हे आता त्या गोमूत्र ह्याच्या विरोधात किती बोलतात ते आपल्याला माहिती आहे. तेव्हा असलं कोरलाईच्या ग्रामपंचायतीमध्ये गोमूत्र शिंपडून काय करायचं असतं ना, त्यांनी काही साध्य होत नाही. तो पोरकटपणा असतो, हा करणाऱ्यालाही माहिती असतो, करणाऱ्यालाही माहिती असतो. सांगायचा मुद्दा मित्रांनो असा की संजय राऊत यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला वाऱ्यावर सोडणाऱ्या शिवसेना नेतृत्वाला यशस्वीरित्या धडा दिलेला आहे, त्यांना फरफटत आपल्या प्रकरणात ओढून आणलेलं आहे आणि किरीट सोमय्या यांना कान धरून ठाकरे कुटुंबावरही ताशेरे झाडणं, त्यांच्यावर आरोप करणं यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. आपल्या त्यांच्या पत्रकार परिषदेनंतर राऊतांच्या जी पत्रकार परिषद सोमय्यांनी घेतली त्यात त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की माझ्या वरिष्ठांनी रश्मी वहिनींबद्दल बोलू नका असं मला बजावलेलं होतं, पण संजय राऊत यांनी जो प्रकार केलाय त्यानंतर मला खोटं पाडण्याचा प्रयत्न झाला असेल तर मला रश्मी वहिनींचं प्रकरण चव्हाट्यावर आणलं पाहिजे, कारण मी सांगतो ते खरं आणि संजय राऊत सांगतात ते खोटं हे सिद्ध करण्यासाठी रश्मी वहिनींच्या विरोधातले कागदपत्र चव्हाट्यावर आणणं मला संजय राऊत यांनी भाग पाडले. याचा अर्थच आपल्यावर जे बालंट आलेलं आहे ते यशस्वीपणे त्या ठाकरे कुटुंबाला ओढून घेण्याचा जो डाव संजय राऊत यांनी खेळला तो तिथे थांबतो असं मला वाटत नाही. जसं आता वाझे, सचिन वाझे यांना कळलंय की आपण यातून सुटत नाही, तेव्हा आपल्याला ज्यांनी ज्यांनी वापरलं त्या सगळ्यांना गोत्यात घालायला सचिन वाझे कंबर कसून सिद्ध झालेले, ते माफीचे साक्षीदार व्हायला निघालेत. म्हणजेच मी पापात होतो, पण पापात मी एकटाच नव्हतो, हे सगळे भागीदार होते, त्यांच्याविरुद्ध मी बोलायला तयार आहे असं वाझेने सांगितलं आणि आपल्याबरोबर सगळ्यांना ओढलेलं आहे. म्हणजे कोण असतील, परमवीर अनिल देशमुख, अनिल परब वगैरे वगैरे वगैरे. संजय राऊत त्यापेक्षा जराही वेगळं वागलेले नाहीत. त्यांनी अकारण ज्या प्रकारे 19 बंगल्यांचा विषय आपल्या पत्रकार परिषदेत काढला त्यात त्यांनी ठाकरे आणि वायकर कुटुंबाला ओढून आणलेला आहे. आणि यह तो सिर्फ झाकी है, यह तो सिर्फ झाकी है, बडा तमाशा बाकी है, बडा तमाशा बाकी है. जर इथेच हा विषय थांबला नाही तर संजय राऊत पुढला कोणाचा नंबर लावतील याचा विचार करा मित्रांनो. उद्धव ठाकरे त्यांचं कुटुंब गोत्यात घातल्यानंतर पुढची पायरी शरद पवारही असते, पवार कुटुंबही असते. ऑलरेडी पवार कुटुंबाच्या अनेक व्यक्तींवर आयकर धाडी पडलेले आहेत, छापे पडलेले आहेत, त्यांच्या फायली तयार करण्याचं काम चालू आहे. पण अजून पडे थेट पवार कुटुंबातली जी नेता मंडळी आहेत त्यांना कुठूनही स्पर्श होईल अशी कारवाई भाजप सरकारकडून, मोदी सरकारकडून किंवा मोदी सरकारच्या अखत्यारीत असलेल्या तपास यंत्रणांकडून तशी कुठली कारवाई झालेली नाही. पण माझा असा अंदाज आहे, किंबहुना मला खात्री आहे की जर ठाकरे कुटुंबाला गोत्यात घालून जर महाविकास आघाडी आणि शिवसेना संजय राऊत यांच्या बचावाला उभी राहिली नाही, आपली प्रतिष्ठा पणाला लावून आणि अगदी महाविकास आघाडी सरकारपणाला लावून जर संजय राऊत यांना वाचवण्याचा प्रयास झाला नाही तर ठाकरे कुटुंबानंतरचा नंबर पवार कुटुंबाचा असेल, हे लिहून ठेवा, लिहून ठेवा. ज्या प्रकारे किरीट सोमय्यांना जाब विचारण्याचं दाखवून संजय राऊत यांनी 19 बंगल्याचं प्रकरण बाहेर काढलं आणि किरीट सोमय्यांना त्या 19 बंगल्याची कागदपत्र चव्हाट्यावर आणायला भाग पडलं, नेमका तसाच काहीसा उद्योग पवार कुटुंबियांच्या बाबतीत सुद्धा होऊ शकतो. आणि म्हणून मला यामध्ये एकमेव पवार सावध दिसतात की या सगळ्या पत्रकार परिषदेबद्दल उपमुख्यमंत्री आणि पवार साहेबांचे पुतणे अजितदादा यांनी नाराजी व्यक्त केल्याची बातमी मला वाटते बहुतेक साम किंवा सकाळ वर्तमानपत्रात बघायला मिळाली की असली काहीतरी निरर्थक पत्रकार परिषद घेण्याची गरज नव्हती वगैरे असं काहीतरी विधान अजितदादांचं माझ्या वाचनात आलं. आणि मला असं वाटतं की अजितदादा हे सर्वाधिक सावध आहेत. अर्थात आयकर खात्याच्या धाडीबिडी पडल्या आहेत त्या त्यांच्याच भगिनी आणि आप्तस्वकीयांवर जास्त पडले आहेत, त्यामुळे अशा प्रकारची बडबड करणं हे किती त्रासदायक असू शकतं, त्याचे किती चटके बसू शकतात हे अजितदादांना जास्त माहिती आहे. त्यामुळे संजय राऊत हे एक प्रकारे फिदाईन होऊन सुसाट सुटलेत, अनगायडेड मिसाईल म्हणतात तसे ते कुठे जाऊन आदळतील, ते पवार कुटुंबावर येऊन आदळतील का, अशी भीती अजितदादांना वाटत असेल तर ती सार्थ भीती आहे, सार्थ भीती आहे. मित्रांनो, फिदाईन म्हणजे काय माहिती आहे ना, तो अजमल कसाब आला किंवा अंगाला बॉम्ब लपेटून स्वतः मरताना इतरांना मारणारा जो असतो, असा जो घातपाती असतात त्याला फिदाईन म्हणतात. संजय राऊत यांनी परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये स्वतःचं निरपराधित्व सिद्ध करणारा कुठलाही कागदपत्र पुरावा समोर आणला नाही. प्रवीण राऊतकडून आपण काहीही घेतलेलं नाही, प्रवीण राऊतशी आपला कुठलाही संबंध नाही. वधवान, HDL, गुरु आशिष वगैरे वगैरे ज्या PMC बँकेशी संबंधित घोटाळ्याशी कंपन्या डेव्हलपर आहेत त्याच्याशी आपला संबंध नाहीत, असा कुठलाही मजबूत सज्जड पुरावा संजय राऊत त्या पत्रकार परिषदेत देऊ शकले नाहीत. पण त्यांनी जे प्रकरणं उकरून काढली त्यामुळे ठाकरे कुटुंब मात्र अडचणीत आलेलं आहे. आणि अशीच अनेक प्रकरणं जी किरीट सोमय्यांना, फडणवीसांना, आशिष शेलारना, चंद्रकांतदादा पाटलांना जाब विचारण्यासाठी संजय राऊत काढतील, त्यातून पवार कुटुंबीय अडचणीत येऊ शकतात, अडचणीत येऊ शकतात. म्हणजे ज्या प्रकरणांना हात घालण्याचं भाजपचं नेतृत्व टाळत असेल तर हम तो डुबेंगे सनम तुमको लेकर डुबेंगे, त्याला फिदाईन म्हणतात मित्रांनो. संजय राऊत हे आता आपला बचाव आपण करू शकत नाहीयेत, त्यामुळे सत्तेत बसलेले आहेत. त्यांची पहिली प्रतिक्रिया तुम्हाला आठवत असेल की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मीच कशाला दिलं पाहिजे, सत्तेत बसलेत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांनी उत्तरं द्यावी, असा जो त्रागा संजय राऊत यांनी केला त्यानंतर संजय राऊत यांचा पवित्रा पूर्णपणे बदललेला आहे, पूर्णपणे बदललेला आहे. त्यामुळे जर ठाकरे कुटुंबियाला अडचणीत आणल्यानंतर जर शिवसेना आणि महाविकास आघाडी संजय राऊत यांना या सगळ्या गुंत्यातून सोडवायला पुढे येणार नसेल तर पुढला नंबर नक्की पवार कुटुंबियांचा असेल आणि तो थेट आरोप संजय राऊत करणार नाहीत, पण संजय राऊत असा काही कांगावा करतील की ज्यातून ही जी मंडळी भाजपची आहेत त्यांना किंवा तपास यंत्रणांना पवार कुटुंबियांच्या विरुद्ध ठामपणे पावलं उचलावी लागतील. आणि म्हणून मी म्हटलं, की पुढला नंबर पवारसाहेबांचा असेल का? मित्रांनो, विचार करा. मला जे वाटलं हे मी सांगितलं. या विषयात माझ्या डोक्यात आणखीन एक शंका आहे, आणखीन एक शंका आहे. संजय राऊत हे सगळं जे करतायत, संजय राऊत पत्रकार परिषदेपासून जे जे काही करतायत त्याचं स्क्रिप्ट, त्याची पटकथा ही अमित शहा यांनी लिहिली आहे का, असा माझ्या डोक्यात प्रश्न आहे. पण मी त्याच्यावर नंतर बोलेन, तो किस्सा फिर कभी. आत्ता इथेच थांबतो. तुम्हाला विषय आवडला लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.